नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीजस्पेशलमराठीशिवणक्लासमध्ये. आज आपण अस्तर जोडून घेतलेला आहे. तर अस्तर जोडून घेतल्याच्या नंतर ब्लाऊज कसा तयार करायचा ते बघूयात. आज आपला शिवण क्लासचा दहावा दिवस आहे. तर नवव्या दिवशी आपण अस्तर कसं जोडायचं ते बघितलेलं आहे. तर आज आपला दहावा दिवस आहे. तर आपण आज अस्तरच्या ब्लाऊजची शिलाई बघूयात. खूप कमी टाईम वेळेमध्ये आपण परफेक्ट असा ब्लाऊज तयार करू शकतो. तर सर्वात अगोदर आपण कटोरीपासून तयार करायचं आहे. तर आता आपण एकमेकासमोर दोन्ही कटोरी जे आहे ते ठेवून घ्यायचे आहे आणि साईड पट्टी तिथे ठेवायची आहे आणि साईड पट्टी साईडला घ्यायची आणि कटोरीला टक्स घालायचा आहे. आपल्याला कटोरीला टक्स घालताना नेहमी दोन्ही एकमेकासमोर घ्यायचा आणि मगच टक्स घालायचा आहे, म्हणजे दोन्ही साईडचं दोन्ही होतात. दोन्ही टोक एकमेकासमोर ठेवायचे, जास्तीचा भाग आहे तो कट करायचा आहे दोन्ही कटोरीचा. आणि त्याच्यानंतर टक्सची जी रुंदी आहे ती दीड इंच घ्यायची आहे आणि उंची आहे ती अडीच इंच घ्यायची आहे आणि क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे. इकडच्याही कटोरीला आपण दीड इंचाची रुंदी एक आणि अडीच इंचाची उंची घेऊन असं क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे. आणि जसं क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरती डबल शिलाई घ्यायची आहे आपल्याला आणि उरलेला जो कोन आहे तो कट करायचा किंवा शिलाईमध्ये पॅक करून घ्यायचा आहे. तर इथं आपली दोन्ही कटोरी तयार आहेत. बघू शकता कटोरी एकदम आपली परफेक्ट तयार झालेली आहे. आता साईड पट्टी घ्यायची आहे आपल्याला आणि साईड पट्टी घेतल्याच्या नंतर आपल्याला कटोरी जी आहे वरपासून जोडायला सुरुवात करायची. नेहमी कटोरी जी आहे ती वरतीपासून जोडायची आहे, खालच्या साईडने जोडायची नाही. उरलेला जो भाग आहे एक्स्ट्रा आपण तो खालच्या साईडने कट करू शकतो, म्हणजे आपला गळ्याचा आकार व्यवस्थित राहतो. कटोरी ओढायची नाही, साईड पट्टीही न ओढता व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. आणि आपल्याला शिलाई करताना नेहमी ब्लाऊजला डबल शिलाई घ्यायची आहे. गोल आकारमध्ये व्यवस्थित आपली कटोरी जोडून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा जे झालेलं आहे ते क्रॉसमध्ये थोडंसं कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकता आपला कटोरी एकदम व्यवस्थित असा तयार झालेली आहे. आता इकडचीही आपण जोडायची आहे. आता साईड पट्टीवरती कटोरी ठेवायची आणि जोडायचं आहे. वरच्या साईडला पॅक करायचं आहे डबल शिलाई करून आणि कटोरी ओढायची नाही आणि साईड पट्टी ओढायची नाही. व्यवस्थित असं जसा आकार आहे तसं आपण जोडायचं आहे. डबल शिलाई घ्यायची आहे प्रत्येक वेळेस, प्रत्येक पार्ट शिलाई करताना डबल शिलाई करून घ्यायचं आहे.
आता बघा एक्स्ट्रा झालेला आहे ते आपण क्रॉसमध्ये कट करायचं आहे. इकडची कटोरी आपली जोडून साईड पट्टीला तयार आहे. तर आता आपण ह्याला क्रॉस पट्टी जोडायची आहे. क्रॉस पट्टी जोडताना काय करायचं आहे, ब्लाऊजची जी पट क्रॉस पट्टी आहे वरती ठेवायची आणि अस्तरची आहे खालच्या साईडला घ्यायची आहे आपल्याला. दोन्ही क्रॉस बाजू आहेत एकमेकावरती ठेवायच्या, त्यामध्ये ब्लाऊज पीस ठेवून घ्यायचा आहे. पाव इंचाचं मार्जिन घेऊन आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. एकाच वेळेस आपण दोन्ही क्रॉसपट्टी लावली ना आपल्या कमी वेळात आणि मार्जिन ही दोन्ही साईडला बरोबर आल्यामुळं परफेक्ट येतं. शिलाई करताना क्रॉसपट्टी जोडताना जो कटोरीचा शिलाई मार्जिन आहे ते समोरच्या साईडला करायचं आहे आणि क्रॉसपट्टीला आपल्याला डबल शिलाई करायची आहे. आणि फोल्ड करत जात दोन्हीमध्ये ते पॅक करायचं आहे. पॉकेट बनवून घ्यायचं आहे क्रॉसपट्टीचं आणि आतमध्ये कपडा येऊ द्यायचा नाही. बाकीचा जो ब्लाऊज आपण पॅक केलेला आहे फोल्ड केलेला तिथं डबल शिलाई करून घ्यायचं आहे. आणि जी मोठी साईज आहे जी हुकलूक पट्टीची साईड तिकडल्या साईडने कपडा बाहेर घ्यायचा आहे, म्हणजे बाहेर येतो व्यवस्थित तो कपडा. आता आपण इकडच्या साईडलाही त्याच पद्धतीनं क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. उलटी क्रॉसपट्टी ठेवायची आहे. जी ब्लाऊज पीसची मेन क्रॉसपट्टी आहे ती ब्लाऊजवरती उलट ठेवायची, म्हणजे पलटून घेतल्यानंतर सरळ होते. त्याखाली अस्तरची ठेवायची, मध्यभागी ब्लाऊजचा कपडा ठेवायचा. पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची. इथं खूप कमी वेळेत आपण हा ब्लाऊज तयार केलेला आहे, कारण आपण अगोदर अस्तर जोडून घेतलेला आहे, त्यामुळं आपल्याला लवकरात लवकर खूप कमी वेळेत आणि फिनिशिंग सहित आपला ब्लाऊज तयार होणार आहे. त्यासाठी तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुमच्याबरोबर लक्षात येईल. बघा इकडचंही आपलं तयार आहे. थोडंसं कमी जास्त जे झालेलं असतं ते आपलं धागे वगैरे निघालेले ते कटिंग करून घ्यायचे आहे. आता आपल्याला हुकलूक पट्टी लावायची आहे. हुकलूक पट्टी लावताना लुकची जी पट हुकची जी पट्टी आहे ती दीड इंचाची घ्यायची. ए पाव इंच मार्जिन घेऊन फोल्ड करायचं एक साईडनी आणि सरळ ब्लाऊजवरती उलट पट्टी ठेवायची आहे. पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची आहे. त्याच्यानंतर पट्टीला शिलाई मारल्यानंतर पट्टी पुढच्या साईडला करायची. पट्टीवरती दापटीप मारायची आहे. दापटीप आहे ब्लाऊजवरती येऊ द्यायची नाही. त्याच्यानंतर पट पट्टी जी आहे ते आतल्या बाजूला करून पट्टीवरती शिलाई करायची आहे आणि मग उरलेला एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करायचा आहे. अशा अशा पद्धतीनं आपण इथं हुकची पट्टी तयार केलेली आहे. आता लुक पट्टी तयार करताना आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज जो आहे तो उलटा करून घ्यायचा आहे आणि त्यावरती उलटी पट्टी ठेवायची. पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आणि शिलाई करायची आहे. तिथंही दापटीप मारायची आहे. दापटीप नेहमी अस्तरवरती मारायची, म्हणजे ती तयार पट्टी आहे त्यावरती आणि समोरच्या साईडला थोडंसं अंतर, पट्टी जी आहे ती बाहेरच्याच बाजूला आली पाहिजे. पूर्ण ब्लाऊजवरती पट्टी येऊ द्यायची नाही. लुकची पट्टी आहे ही. तुम्हाला काच बन बटनचं बनवायचं असेल तर तुम्ही पूर्ण पट्टी पॅक करायची आहे. लुकची बनवायची असेल तर आपल्याला इथं आपण इथला बटन बसवणार आहोत, त्यामुळे पूर्ण पॅक केलेलं आहे. तर लुकची कशी बनवायची, तर अस्तरचा ब्लाऊज कसा तयार करायचा, बिगर अस्तरचा जो ब्लाऊज आहे त्यामध्ये मी तुम्हाला लुक कसे बनवायचे ते दाखवलेले आहेत. तोही शिवण क्लासचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्यामध्ये लुक कसे बनवायचे ते दाखवलेलं आहे. तर आता दोन्ही पट्ट्या लावलेल्या आहेत, ते कमी जास्त जे आहे ती मार्किंग करून कटिंग करायचं आहे, बघून घ्यायचं आहे. म्हणजे समोरचा गळा आपला बरोबर येतो. खालीवरी लुक हुक लुकची पट्टी झाली की मग आपला समोरचा गळा आणि समोरचा ब्लाऊज बिघडू शकतो, म्हणून जे एक्स्ट्रा असेल अगोदर दोन्ही पट्ट्या तयार करायच्या आणि बघून घ्यायचं आहे. हुक लुक पट्टी कमी जास्त झालेलं अंतर आहे ते कट करायचं आहे. आता पायपिंगसाठी आपल्याला एक इंचाची पट्टी घेतलेली आहे, पाव इंच मार्जिन करून फोल्ड केलेला आहे एक साईडनी आणि आता पट्टी लावून घ्यायची आहे आपण पूर्ण ब्लाऊजला. पाठीमागचा आपण भाग तयार केलेला आहे त्याला आपण लेस लावलेली आहे, त्यामुळं लेस लावणार आहोत. प्रेस करून घ्यायचं नकानी आणि व्यवस्थित असं पायपिंग करायचं आहे. आता आपण त्याच्यानंतर सेपरेट पायपिंगचाही व्हिडिओ बघूयात, म्हणजे तुम्हाला पूर्ण डिटेल मिळेल पायपिंगसाठी. आता इकडच्याही साईडला आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. पट्टी इकडच्या साईडला फोल्ड करून ठेवायची आहे, अर्धा इंच वरती फोल्ड करायचं म्हणजे फिनिशिंग बरोबर येईल आपली. तिकडच्या साईडला आपण वरतून लावलेलं गळामध्ये ते शोल्डरमध्ये जातं म्हणून वरती पॅक केलेलं नाही, फोल्ड केलं नव्हतं, पण इथं आपण अर्धा इंच फोल्ड करायचं आहे आणि मग पट्टी जोडायची आहे. फोल्ड आहे ते वरच्या बाजूला आलं पाहिजे. ते झाल्यानंतर आपल्याला इकडच्याही साईडला व्यवस्थित असं पायपिंग करून घ्यायचं आहे.
दोन्ही भाग तयार आहेत समोरचा आपला. आता आपला पाठीमागचाही भाग तयार झालेला आहे. आपण अस्तर जोडताना पाठीमागचा भाग पूर्ण तयार केलेला आहे. तर आता फिटिंग करताना जे मध्य काढून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा जो कमी जास्त भाग असतो तो कट करायचा आहे. फिटिंग करताना मध्यावरती आपला ब्लाऊज ठेवायचा आणि बरोबर इकडचं अंतर घ्यायचं, कमी जास्त जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि वरती शोल्डर जोडून घ्यायचा आहे. आणि हा जो पाठीमागचा भाग आहे तो एक्स्ट्रा पाहिजे अर्धा इंच, म्हणजे दीड इंचाचा मुंडा असतो. आणि इकडचा भाग बघताना हुक जे पट्टी आहे आपल्याला काच बनवलेली ती समोर करायची आहे, म्हणजे ती पट्टी एक्स्ट्रा असते. आणि मग इकडचं बघायचं आहे, कमी जास्त आहे ते कट करायचं, म्हणजे आपलं जे ब्लाऊज आहे तो व्यवस्थित येतो. शोल्डरही कमी जास्त असेल ते कट करायचं आहे. वरती एकदम कडेला शिलाई करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही भाग आहेत ते पलटून अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शोल्डर पॅक करून घ्यायचं आहे. आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. बाही जोडताना नेहमी आता मध्यापासून बाही जोडायला सुरुवात करायची आहे. तर जे समोरची आता दोन्हीला आपण समोरच्या बाजूनी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, ब्लाऊज सरळ ठेवायचा आणि समोरच्या बाजूला समोरची बाजू अशी ठेवून घ्यायची आहे. आणि नेहमी बाही जी आहे ते आपल्याला मध्यापासून जोडायला सुरुवात करायची आहे. एकमेकावरती बाही ठेवून आपण मध्य काढून घ्यायचा आहे आपल्याला बाहीचा. आणि आपल्याला कमी जास्त भाग झाला असेल तो बघायचं, मध्यावरती कट मारायचा आणि मध्यावरती आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. मध्यापासून नेहमी बाही जोडून घ्यायची आहे आपल्याला.
असं मार्किंग करून घ्यायचं आहे मध्यावरती. त्या मध्याच्या पॉईंटपासूनच बाही नेहमी जोडायला सुरुवात करायची, म्हणजे आपली बाही कमी जास्त झाली तर आपण साईडने त्याला व्यवस्थित करू शकतो. पाव इंचाचं मार्जिन घेऊन आपल्याला पाव इंचापेक्षा एक दोन लाईन जास्त आली तरी चालेल. बाही ओढायची नाही, ब्लाऊजचा पार्टही ओढायचा नाही, बिगर ओढता दोन्ही व्यवस्थित असं जसा आकार आहे तसं शिलाई करायची आहे आपल्याला. अगोदर इकडची साईड झाली की मग आपण इकडच्या साईडनी जोडून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि जे शिलाई मार्जिन आहे ते सेम आलं पाहिजे, दोन्ही साईडचं मार्जिन आहे ते सेम आलं पाहिजे, म्हणजे आपलं फिटिंग करताना मुंड्यातले जोड खालीवर होत नाही. त्यामुळं शिलाई मार्जिन जे आहे ते दोन्ही साईडकडून सेमच घ्यायचं आहे. आणि डबल शिलाई मारायची. अगोदर सरळ एक सिंगल मारून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं डबल शिलाई करून घ्यायची आहे. आता आपण एक साईडचं जोडलेलं आहे तर आपण दुसऱ्या साईडचं पण जोडून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर शोल्डर व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला. शोल्डरही कमी जास्त आहे का बघून घ्यायचं आहे बाही जोडायच्या अगोदरच. तशाच पद्धतीने आपण दुसऱ्याही साईडचं बाही जोडून घ्यायचे आहे. आता मध्यापासून जोडायला सुरुवात करायची. आता एक्स्ट्रा जी स्लीव्स आहे ती कटिंग करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला सरळ ब्लाऊज करून घ्यायचा आणि सरळ आधी एकदा शिलाई करून घ्यायची आहे आणि मग उलट करून घ्यायची, म्हणजे आपली ब्लाऊजची फिनिशिंग आहे ती व्यवस्थित आहे, दोरे दोरे निघत नाहीत आपले फिटिंग करच्या नंतर. बघू शकता असे व्यवस्थित असं आपण एकमेक समोर ठेवायचे पाट आणि शिलाई करायची आहे. तर थोडासा पॉईंट मिस झालेला आहे, अगोदर आपण सरळ मार्किंग केलेला. आणि आता आपण ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं शिलाई सरळ मारायची, ब्लाऊज उलटा करून घ्यायचा, एकदम कडेला अगोदर शिलाई करून घ्यायची आहे.
अगोदर सरळ जोडायचा ब्लाऊज, मग उलटा करून एकदम कडेला शिलाई करायची आहे. आणि त्याच्यानंतर आहेत आपण फिटिंगची ब्लाऊज घेऊन आपल्याला ब्लाऊजला फिट करायचा आहे. तर आता आपला मापाचा ब्लाऊज घ्यायचा, उलटा करून घ्यायचा आहे मापाचा ब्लाऊज. आणि बघा फक्त एकच बघायचं आपलं माप आणि सरळ शिलाई घ्यायची तर आपलं फिटिंग बरोबर येतं. जे दंडघेर आहे ते फक्त दंडघेर बघायचा आणि सरळ शिलाई घ्यायची आहे. तर एकच तुम्ही शिलाई घेतली तर तुमचा ब्लाऊज आहे तो फिटिंगमध्ये परफेक्ट येतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही ब्लाऊजची फिटिंग करा. तर कटिंगचे व्हिडिओ पण चॅनलवरती अपलोड आहेत, तेही तुम्ही बघू शकता. तर दुसऱ्याही साईडला आपण ते ब्लाऊजचं माप घ्यायचं दंडघेराचं आणि सरळ शिलाई घ्यायची आहे. आपण ही पद्धत खूप सोपी आहे, शिवण क्लासमध्ये दाखवलेला आहे आणि दुसराही सेपरेट कटिंगचा व्हिडिओ अपलोड केला आहे. मापे घेऊन ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते मी तुम्हाला तिथं सांगितलेलं आहे. तर तो दोन्ही व्हिडिओ बघा, म्हणजे शिवण क्लासचे पूर्णपणे व्हिडिओ बघा, चॅनलवरती आहेत पूर्ण व्हिडिओ. आता पाव पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आणि तीन ते चार शिलाई करून घ्यायचे आहेत आपल्या फिटिंगसाठी. तर असं खूप सोप्या पद्धतीनं बघा मी तुम्हाला इथं पूर्ण ब्लाऊजची शिलाई दाखवलेली आहे. अगोदरचेही व्हिडिओ बघा म्हणजे. तर अशा संपूर्ण पद्धतीनं तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघू शकता आणि घरबसल्या पूर्ण क्लास करू शकता. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईकही करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील ते विचारा. बघू शकता ब्लाऊज एकदम आपला परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर आपण आता दुसऱ्यामध्ये फोर टक्स ब्लाऊज बघूयात. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.